हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. तुम्हाला जर हे टॉपिक आवडत असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं शब्दयोगी अव्यय आणि त्याचे प्रकार. आज पाहणार आहोत आपण शब्दयोगी अव्ययाचे साधित शब्दयोगी अव्यय हे पाहणार आहोत. तर त्या तत्पूर्वी आपण शब्दयोगी अव्ययाची व्याख्या अजून एकदा पाहू. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या इतर शब्दांना जे जोडून येतात आणि ते अविकारी राहतात त्यांना काय म्हणतो आपण? शब्दयोगी अव्यय असे म्हणतो. उदाहरणार्थ काय, तर आंबा झाडावर आहे, आंबा झाडावर आहे या शब्दातील वर हा काय आहे तर शब्दयोगी अव्यय आहे. तर आज पाहू आपण साधित शब्दयोगी अव्यय. साधित म्हणजे काय, तर इतर जातीतील शब्दापासून तयार झालेले शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, तर श साधित शब्दयोगी अव्यय. त्याच्यातील पहिला प्रकार आहे नाम साधित, म्हणजे नामाचं नामाला प्रत्यय लावून किंवा जसेच्या तसे नामाचा शब्दयोगी अव्यय म्हणून वापर केला जातो तेव्हा त्याला काय म्हणतात, तर नाम साधित म्हणतात. तर बघा इथं कोणते कोणते आहेत? मध्ये, पूर्वी, अंती, मुळे, विषयी, कडे, प्रमाणे हे काय आहेत तर नामसाधित शब्दयोगी अव्यय. तर इथं कड, कड या नामापासून कडे हे श-, नामसाधित शब्दयोगी अव्यय झालेला आहे. तसेच मध्यपासून मध्ये, प्रमाणपासून प्रमाणे असे शब्द तयार झालेले आहेत. तसेच विशेषण साधित शब्दयोगी अव्यय. आता विशेषण साधित शब्दयोगी अव्ययमध्ये सम, सारखा, विरुद्ध, योग्य, सहित, समान हे शब्दयोगी अव्यय येतात. तर त्याच्यातील आता बघा पुढे आहे हे जसेच्या तसे शब्दयोगी अव्यय आपण विशेषणातून वापरतो. तसेच तिसरा आहे धातू साधित शब्दयोगी अव्यय. धातू साधित शब्दयोगी अव्ययमध्ये कोणते कोणते आहेत? लागून, करिता, देखील, लागी, पावत हे शब्द येतात. आता बघा इथं कर पासून काय येतो, करिता येतो, लाग पासून लागून येतो, देख पासून देखील. म्हणजे या मूळ धातूपासून कर या मूळ धातूपासून करिता हा काय झाला, शब्दयोगी अव्यय तयार झाला. उदाहरणार्थ बघा, तुझ्याकरिता गुलाबजामुन आणलेत, तुझ्याकरिता गुलाबजामुन आणले, तर या वाक्यातील करिता हे काय आहे तर धातू साधित शब्दयोगी अव्यय आहे. तसेच चौथा प्रकार आहे क्रियाविशेषण साधित शब्दयोगी अव्यय. त्याच्यामध्ये खालून, मागून, वरून, आतून, जवळून हे इत्यादी शब्द येतात. तसेच पाचवा प्रकार आहे संस्कृत शब्द साधित, म्हणजे जे संस्कृतमध्ये शब्द आहेत ते जसेच्या तसे आपण वापरून त्याचा शब्दयोगी अव्यय असा त्याचा वापर करतो. उदा कोणते कोणते शब्द येतात तर समक्ष, विना, पर्यंत, समीप, परोक्ष. आता बघा तुझ्या समक्ष तो निघून गेला. तुझ्या समक्ष तो निघून गेला. आता या वाक्यातील समक्ष हे संस्कृत शब्द साधित अव्यय आहे. समजलं मित्रांनो? आता पाहू आपण शुद्ध शब्दयोगी अव्यय. त्यांना शुद्ध शब्दयोगी अव्यय का म्हणतात? आता बघा, कोणते कोणते शुद्ध शब्दयोगी अव्यय तर च, देखील, ना, पण, मात्र, सुद्धा ही काय आहेत तर शुद्ध शब्दयोगी अव्यय. का असे म्हणतात त्यांना? तर कारण ही शब्दयोगी अव्यय शब्दाला जोडताना शब्दांचे सामान्य रूप होत नाही. शब्दांचे सामान्य रूप होणे म्हणजे काय? तर पहा, तर काय तर त्या शब्दामध्ये कोणताही बदल होत नाही, तो शब्द जसाचा तसा राहतो आणि त्याच्या पुढे हा शब्दयोगी अव्यय जोडला जातो. उदाहरणार्थ बघा, मी देखील तुझ्याबरोबर येईन. आता देखील आहे शब्दयोगी अव्यय जोडताना मी या सर्वनामामध्ये कोणताही बदल झालेला नाही, मीच मीच राहतं, मूळ सर्वनाम तेच राहतं, बदल होत नाही. तसेच आता बघा, मनीषा ही येणार आहे. आता मनीषा हे काय आहे? नाव आहे. या नामामध्ये कोणताही बदल झालेला नाही, त्या बदल न होता त्याला काय झालेला आहे? शब्दयोगी अव्यय जोडलेला गेलेला आहे. तुम्ही सुद्धा शाळेत या. तुम्ही या सर्वनामाला सुद्धा हा शब्दयोगी जोडून आलेला आहे. त्यावेळेस तुम्ही या सर्वनामामध्ये कोणताही बदल झालेला नाही. तर अशा या अव्ययांना काय म्हणतात तर शुद्ध शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. तर आत्ता आपण पाहिलं या वाक्यामध्ये सामान्य रूप हे पाहिलं. सामान्य रूप म्हणजे काय ह्याचा आपण एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, परंतु इथं ती व्याख्या आली आहे म्हणून आपण ती समजून घेऊ. आता बघा, सामान्य रूप, सामान्य रूप म्हणजे काय तर विभक्ती प्रत्यय लागताना त्याचबरोबर शब्दयोगी अव्यय जोडताना मागील शब्दाचे रूप बदलते, त्यालाच काय म्हणतात तर शब्दाचे सामान्य रूप म्हणतात. आता उदाहरणार्थ बघा, हे काय आहे? घराजवळ मंदिर आहे. घराजवळ मंदिर आहे. तर घर या घर या मूळ शब्दाला रा लागला आहे आणि त्याचा आकारांत झालेला आहे आणि त्याला जवळ हे काय झालं? शब्दयोगी अव्यय जोडलेला आहे. मग त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. तर याला काय म्हणतात? घरा हे काय झालं तर सामान्य रूप झालं. तसेच दुसऱ्या शब्द वाक्यामध्ये बघा, विहिरीमध्ये मासे आहेत. मध्ये हे शब्दयोगी अव्यय जोडताना विहीर, विहीरचं काय झालेलं आहे? विहिरी झालेलं आहे. विहीरचं काय झालेलं आहे? विहिरी झालेलं आहे. मग विहिरी हे काय झालेलं आहे तर सामान्य रूप झालेलं आहे. विहीरमध्ये बदल हो झालेला आहे. तसेच टेबलाखाली मांजर दिसते. तर टेबलाखाली, खाली हे काय आहे? शब्दयोगी अव्यय आहे आणि याचा मूळ शब्द काय आहे? टेबल.
टेबल या शब्दाचे सामान्यरूप काय झालं आहे? टेबला खाली असे टेबला झालेला आहे, म्हणून सामान्यरूप काय तर टेबला. समजलं मित्रांनो? शब्दयोगी अव्यय आणि विभक्ति प्रत्यय जोडताना शब्दांमध्ये बदल होतात आणि जे झालेले बदल असतात त्यांना आपण काय म्हणतो? सामान्यरूप म्हणतो. का ह्या शब्दांचा बदल विभक्ति प्रत्यय लावताना पण तोच आणि शब्दयोगी अव्यय जोडताना पण तोच असतो, म्हणून त्याला शब्दाचे सामान्यरूप असे म्हटले जाते. याबद्दलचा विस्तारित व्हिडिओ मी या चॅनलवर टाकलेला आहे मित्रांनो, तिथे जाऊन तुम्ही तो पाहू शकता. आता पाहू आपण पुढचा घटक, विभक्ति प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय. आता तुम्हाला ह्या टायटलवरूनच कळलं असेल मित्रांनो, प्रतिरूपक म्हणजे विभक्तीचं कार्य करणारे शब्दयोगी अव्यय अशी ही कोणती आहेत, तर आज आपण ती पाहणार आहोत. तर बघा, विभक्ति प्रत्ययांची कार्य करणाऱ्या शब्दयोगी अव्ययांना विभक्ति प्रतिरूपक अव्यय असे म्हणतात. तर आता कोणते कोणते विभक्ती आहेत? प्रथमेला तर विभक्ती नाही, त्याला आपण द्वितीयची बघू. द्वितीय विभक्तीच्या विभक्तीचे कार्य करणारे कोणते कोणते शब्दयोगी अव्यय आहेत? तर प्रति आणि लागे. तसेच तृतीयचे काय आहेत? तृतीयचे कडून, करवी, योगे, प्रमाणे, बरोबर, वतीने, मुळे, द्वारा, सह. तृतीयचं काय आहे? करण आहे आणि ने, ईशी हे प्रत्यय आहेत. त्याच्याकडून काय होतं तर शब्दयोगी अव्यय हे येतात. तर च चतुर्थीचं काय आहे? तर कडे, प्रत, ऐवजी, स्थव, बद्दल, कडिता, प्रति, साठी, प्रित्यर्थ हे शब्द येतात. पाचवा आहे प पुढचा आहे पंचमी. पंचमीचा विभक्ती प्रत्ययासाठी कोणते शब्दयोगी वापरतात? तर कडून, शिवाय, पेक्षा, पा पासून, वाचून, खेरीज हे येतात. तसेच षष्टी विभक्तीसाठी कोणते येतात? तर विषयी, संबंधी हे दोनच येतात. सप्तमी विभक्ती प्रत्ययासाठी समोर, खाली, ठाई, ऐवजी, भोवती, आत, मध्ये, विषयी इत्यादी शब्द येतात. तर आता आपण हे उदाहरणाद्वारे समजून घेऊ. तर बघा, इथं काय आहे, एक उदाहरण उदाहरण आहे, तो घरात आला. इथं काय झालेलं आहे? त हा काय झालेला आहे? विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. तो हा सप्तमीचा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. तर आता त न लावता आपण काय करू, या वाक्याचं शब्दयोगी अव्यय वापरून लिहूया. ते कसं? तो घरामध्ये आला. आता बघा, मध्ये हे काय आहे तर शब्दयोगी अव्यय आहे. मध्ये हे शब्दयोगी आहे आणि त हे काय आहे? विभक्ती प्रत्यय आहे. म्हणजेच विभक्ती प्रत्यय न वापरता आपण काय केलं तर शब्दयोगी अव्यय लावला तर त्यालाच काय म्हणतात? विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय. म्हणजे विभक्तीचंच कार्य करतो हा पण. दोन्ही पण काय होतात? एकाच अर्थाने वापरले जातात, परंतु काय झाले? शब्द वेगळे वेगळे आहेत. समजलं मित्रांनो? तसेच दुसरं उदाहरण आहे, मनीषा आशूपेक्षा उंच आहे. पेक्षा हे काय झालं तर शब्दयोगी अव्यय आहे. तर आता दुसऱ्या उदाहरणामध्ये बघा, मनीषा आशूहून उंच आहे. मनीषा आशूहून उंच आहे. तर उन हून हा प्रत्यय आहे विभक्तीचा आणि तो आहे पंचमीचा. विभक्ति आणि पंचमी म्हणजे या दोन्ही वाक्यांचा अर्थ तर एकच निघतो, परंतु इथं शब्दयोगी अव्यय वापरलेला आहे आणि इथं काय झालेलं आहे, विभक्ति वापरलेली आहे आणि तीही पंचमी आहे. तर यालाच काय म्हणतात आपण, विभक्ति प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय. म्हणजे विभक्ति न वापरता तिथं आपण काय वापरतो, शब्दयोगी अव्यय वापरतो. काही वेळाला विभक्ति वापरण्यापेक्षा शब्दयोगी अव्यय वापरणे आपल्याला खूप सोपे वाटते, त्यावेळेस आपण तिथं शब्दयोगी अव्यय वापरतो, परंतु वाक्याचा अर्थ बदलत नाही. समजलं मित्रांनो? आज आपण पाहिले शब्दयोगी अव्ययाचे साधित शब्दयोगी अव्यय प्रकार, शुद्ध शब्दयोगी अव्यय, सामान्यरूप आणि विभक्ति प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या या व्हिडिओला लाईक करा. Bye bye friends.